हाय सगळ्यांना. तर बघा मी आता इथं आले बघा पूजाकड. तर बघा तिथं मी स्वयंपाक काहीच केला नाही, म्हणजे उठून मी बाकीची कामं आवरत होते. कपडे धुवून टाकले, आज कपडे जरा भरपूर धुवायला काढले होते. आणि आज पोरांना सुट्टी पण आहे बघा शाळेला, नाताळाची बघा. हां हां.
क्रिसमस.
आणि राधू बघा इथंच आहे रात्रीपासून. रात्री पूजा बरं आली होती, ती इथंच झोपली होती. हे राधू. आणि कांदा कापतोय बाबू. थोडे थोडे रडले, रडू नको, कशाला कापते या?
मला कापू वाटते.
आता हे कशाला भाजीला टाका होय. तर बघा पूजाचा फोन आला, ताई काय करताय? म्हणलं काय नाही, कपडे वाळाय टाकत होते धुवून. तर म्हणले या की इकडं, कारण की इथं कोणीच नाही, सगळे बाहेर गेलात पाहुण्यांच्या घरी. तर रात्री आमच्या नंदा मामी मामी आलं होतं बघा. तर मामी तिकडं पण आलत्या, पूजा घेऊन आलती तिकडं. तर मग मामी इथं आल्या परत, मासा आणायचं होतं. तर ह्यांनी म्हणलं प्रियंका मासा आणू का? म्हणलं अहो थोड्यासाठी नका ना आणू म्हणलं, तुम्हाला मी रेवारी नाही म्हणत नाही कधी, माहिती ना म्हणलं. तर मला उद्या उद्यापन करायचं आहे बघा गुरुवारचं, म्हणून नका आणू म्हणलं. मग ह्यांनी म्हणलं राहू दे इकडं आणून देतो. मग रात्री ह्यांनी इथं मासा आणून दिलं, पूजाने केलं बघा मामांना आणि मामींना. मामी काय पाळत नाहीत गुरुवारचा महिना बघा, बारबाशाचा महिना. तर आले इथं घरी स्वयंपाक केला नाही. पूजा म्हणली या इकडं आपण इथं स्वयंपाक करू. मग पटकन आले इकडं दाराला, सारे सारे घराला कुलूप लावून, असं नका की ग, दाराला कुलूप लावून, बरोबर आहे की घराला कुलूप लावून दाराला म्हणले आधी. तर पूजाने तर कणिक पण मळून ठेवले, म्हणलं येऊस तर कणिक मळ. आणि पिहू पण रडत होती, वाईटक देतात लेकरं हिकून तिकून. या म्हणले लवकर, कारण आत्या पण नाहीत घरी, आत्या पण मामींसंग गेल्या. तर मग आता स्वयंपाक करायचा आहे. आणि ह्यांनी पण नाहीत घरी, कोणीच नाही, भाऊजी ह्यांनी सगळी बाहेर गेल्यात, येत्या थोड्या वेळाने काहीतरी काम आहे म्हणून गेल्या. म्हणलं आता पूजा म्हणली तर सगळ्यांचा स्वयंपाक करू. तर आता चपात्या करायच्या. आणि इथं काय केलं ग पूजा त्यात? कोथिंबीरच्या वड्या, त्यात कोथिंबीरच्या वड्यात बघा आता झाकून ठेवल्यात, पूजाने टाकलं शिजायला गरम. आता इथं अशा ह्याची ऊब पण लय लागते या, नाही उघडत आता लय <laughs> ऊब लागते याची.
भाजन हळूच.
मोबाईल पार मी त्या गॅस पुढे नेते या.
हो, लांब गॅसपासून ठेवा.
तर चला आता चपात्या करून घेऊ. थोडा राडा आवरा म्हणलं, तिथलं थोडंसं झाडलं. पोरांनी सगळ्यात कोथिंबीरच्या काड्या केल्या होत्या. तिकडं खेळतात पोरं. आयुष्य पिऊ पावडर, आता काय खरं नाही, पावडर सांडली. पापड खाते वे, पावडर का सांडले? दुर्गा तू पण घेतली काय रे देवा लेकर? ए पोरा तू बिना तेलाचं चालाय, डोक्याला तेल न लावता. हो हो हो, माझ्याच हातात नाव असून चालल्याने होतं.
छोटीशी डॉल बाहुली टेडी काय म्हणतात पोहे कुठं पण काय काय ठेवलं रे बाबा. तर राधूचे कपडे पण आणले येताना. मला वाटलं राधू ना आंघोळच केली नाही, तर तिला आल्या विचारलं आंघोळ केली का, म्हणली मी सकाळ सकाळच आंघोळ केली, हाय तेच कपडे घातले होते. चला आता भाजी काहीतरी करायची, चपाती आहे तोपर्यंत येतात सगळे. घ्यावा म्हणलं उरकून सकाळच्या पारी. तिथं नाही स्वयंपाक केला. पूजा म्हणले एक तास कुठं बसता स्वयंपाक करत, त्या इथं सगळ्यांचा करू. मामी मामी आहेत बघा आमच्या कोंड्याच्या मामी, काल देवाला गेलत्या पंढरपूरला, त्या टायमाला आलत्या आणि इथंच मुक्कामाला होत्या. रात्री पण आलत्या तिकडं. आणि आता मग असे बाहेर गेला तिकडं त्यांच्या पाहुण्यांच्या इकडं, आत्या आपा सगळेच गेल्यात वाटतं आणि बाकीचे बाहेर गेला सगळेच, चार चौकड सगळे गेला. तर काय झालं कृष्णा? होय कृष्णा, तुला आठवडाभर कशी रे सुट्टी? आपल्या राधूला दीदीला एकच दिवस सुट्टी आहे आजच्या दिवस. होय अरे मी तुला बोलते की तुला सात दिवस सुट्टी,
त्यांची बुधवारी शाळा भरणार.
तेच की म्हणून म्हणलं. तू काय खाल्लं बाळा?
मी काहीच नाही, भूकच नव्हती.
काहीच नाही. आता खा चपाती लाटून. रडला ग पिल्ल्या कांदा कापून. इकडं कोण आहे? इकडं आहेत भैया, इकडं इकडं कोणीच नाही. असू द्या, अगं तो स्वयंपाक करून आम्ही पण चहा पिऊनच आले घरी, काय नाश्ता काहीच केला नव्हता. ह्यांनी पण गेला तर बाहेर, त्याच्यामुळं स्वयंपाकालाच लागले होते, म्हणजे करायला लागले होते. तोपर्यंत पूजाचा फोन आला या म्हणून. मग आले इकडंच फरशी इडवाकडे पुसली आणि आल्या. म्हणलं चावी तशी माझ्याजवळच आहे, पण घरी कोणी पण येतं ना, त्याच्यामुळं फरशी पुसून आले इडवाकडे. ले नाही त्याला पाणी लावत बसले. तू घ्यायच्या चपात्या लाटून. हे काय करायला लागली? कालवून टाकते वांग्याचं. तर असं पोरं खेळतात तिकडं. घ्या म्हणलं थोडासा व्हिडिओ. आणि आता इथं सप्ताह पण उठणार आहे बघा, तिथं सगळं कीर्तन हे चालू आहे. आणि महाप्रसाद असतो का नाही तो पण आहे. तिथं खूप गर्दी येताना बघा बघितलं आम्ही चलत आलो ना, ओम राधू सॉरी ओम मी आणि दुर्गा. लय कटाळा आला होता दुर्गाला घ्यायचा, धाप भरायला लागली होती इथून तिथून रस्त्याने. आणि ते काकाला खाली खालीच घसरत होती. होय पूजा, खालीच घसरायची, तिथं काकाला पण बसत नव्हते, असे करायचे. तर आलो बघा.